रामकृष्ण मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल एक व्हिडिओ मी पाहिला, राम को माने या बौद्ध हो जाए, रामाला मानावं की बौद्ध व्हावं. मित्रांनो, आचार्य प्रशांत यांनी बनवलेला हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये आचार्य प्रशांत यांनी दिलेलं उत्तर मला अगदी समर्पक वाटलं नाही. त्यामध्ये अनेक सुधारणा आहेत, त्यामुळे त्या गोष्टी जे प्रेक्षक महाराष्ट्रातले किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचे यांनी तो व्हिडिओ पाहिला असेल, जवळपास चार लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आणि आचार्य प्रशांत यांना फॉलो करणाऱ्यांची संख्या भरपूर आहे आणि महाराष्ट्रातील जे त्यांचे प्रेक्षक आहेत यांच्यामध्ये एक चुकीचा मेसेज जाऊ नये यासाठी नेमकं काय, बौद्ध राम, tathagat gautam buddha की राम, हा जर कोणी पर्याय निवडत असेल त्यासाठी नेमकं काय उत्तर असलं पाहिजे. आणि मित्रांनो, व्हिडिओ पाहण्या अगोदर काही गोष्टी क्लिअर करतो. ज्या लोकांनी बाबासाहेबांचा मार्ग स्वीकारलेला आहे, बावीस प्रतिज्ञा घेतलेल्या आहेत, त्या लोकांनी यामधून दुसरं काही घेण्याची गरज नाही. परंतु त्यांच्या व्यतिरिक्त अनेक जवळपास नव्वद टक्के समाज आहे, त्या समाजासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्याचबरोबर ज्यांनी बावीस प्रतिज्ञा घेतलेल्या आहेत, जे बाबासाहेबांच्या मार्गावर गेलेले आहेत, त्यांना सुद्धा ज्ञान म्हणून त्यांच्या ज्ञानामध्ये काही भर पडण्यासाठी किंवा काही तथ्य जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. त्यामुळे या व्हिडिओचा चुकीचा अर्थ काढण्यापूर्वी आपण पूर्ण व्हिडिओ पाहावा ही नम्र विनंती. मित्रांनो, tathagat gautam buddha आणि प्रभू रामचंद्र वेगवेगळ्या कालखंडामध्ये होऊन गेलेले दोन महापुरुष आहेत. tathagat gautam बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्व सहाशेच्या आसपास झाला आणि मित्रांनो, प्रभू रामचंद्राचा जन्मसुद्धा त्याच्या थोडा अगोदर किंवा त्याच्या थोडा नंतर झाल्याची शक्यता आहे. पूर्णपणे त्याच्याविषयी माहिती जरी नसली तरीसुद्धा प्रभू रामचंद्र हे एक ऐतिहासिक पात्र आहे, हे मी नाही म्हणत, डॉक्टर आहा साळुंके म्हणतात. आता मित्रांनो, येथील लोकांनी नंतर पौराणिकांनी त्यांना देव बनवलं, त्यांच्यामध्ये देवत्व टाकलं किंवा त्यांची मंदिरं बांधले, त्यांच्यावर वेगवेगळ्या कथा लिहिल्या, तो भाग वेगळा. आणि अनेक प्रभू रामचंद्रावर अनेक कथा आहेत. अगदी बौद्ध साहित्यामध्ये सुद्धा प्रभू रामचंद्रावर अनेक कथा आहेत. दशरथ जातक कथा आपल्या सर्वांना माहीत आहे. मित्रांनो, वेगवेगळे अनेक रामायण आहेत, जैनांचं रामायण आहे. म्हणजे प्रभू रामचंद्राचं इतकं जवळपास शेकडो नाही हजारो पुस्तकं, वेगवेगळ्या कथा तुम्हाला संपूर्ण देशामध्ये, देशाच्या बाहेर भेटतील. म्हणजे प्रभू रामचंद्र हे एक ऐतिहासिक पात्र आहे, याविषयीचे अनेक पुरावे सांगणारे दस्तऐवज म्हणून याकडे पाहिलं जातं. अनेक जण काही जण प्रभू रामचंद्राला पौराणिक पात्र म्हणतात, परंतु ते पौराणिक पात्र यामुळे म्हणतात कारण पुराणामध्ये किंवा रामायणामध्ये किंवा वेगवेगळ्या कथामध्ये ज्या पद्धतीने प्रभू रामचंद्रांना प्रेझेंट केलेलं आहे त्यानुसार त्यांची ती व्याख्या केली जाते किंवा त्यानुसार त्यांचं तसं मत बनलेलं आहे. परंतु जर वास्तव दृष्टिकोनातून जर पाहिलं तर राम आणि कृष्ण हे दोनही ऐतिहासिक पात्र आहेत. ज्यावेळेस आपण या पुराणाची मांडणी करतो या पुराणाकडे सुद्धा इतिहास म्हणून महात्मा फुलेंनी पाहिलेला आहे. महात्मा फुलेंनी बळीराजाचा उल्लेख केलेला आहे, वामनाचा उल्लेख केलेला आहे, बळीराजाला आपला पूर्वज म्हटलेला आहे. मित्रांनो, प्राचीन काळानंतर जसा जसा मानव थोडाफार स्थिर होऊ लागला त्या काळामध्ये नेमके हे राजे महाराजे होऊन गेले आणि त्यानंतर त्यांच्या नावाने ज्या कथा लिहिल्या गेल्या आणि त्यांना ऐतिहासिक पात्रावरून पौराणिक पात्र ठरवण्यात आलं. आणि मी हे कल्पनेच्या आधारे किंवा विना आधाराचं म्हणत नाही, याला मी महात्मा फुले, डॉक्टर आहा साळुंके यांच्यासारखा आधार देत आहे. यूट्यूबवरच मित्रांनो तुमच्या माहितीस्तव डॉक्टर आहा साळुंके यांचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आता पुढं आपला जो मूळ विषय होता आजचा की रामाला मानायचं की tathagat gautam buddha मानायचं, हे लक्षात घ्या. आपण त्या मूळ विषयाकडे वळू. आता रामाविषयी कोणता राम मानायचा, रामाविषयी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी काय म्हटलेलं आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, प्रभू रामचंद्र म्हटलं की आपल्या समोर फक्त दोन उदाहरणं समोर येतात. एक शबरीची बोरे खाणारा राम आणि दुसरा शंभुकाची हत्या करणारा राम. परंतु मित्रांनो, जे रामायणातलं जे उत्तरकांड आहे ज्यामध्ये शंभुकाची हत्येचा जो प्रसंग आहे ते नंतर जोडलेलं आहे, ते प्रभू रामचंद्राची बदनामी करण्यासाठी जोडलं गेलेलं आहे. जसं उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर अनेक कथा लिहिल्या गेल्या, त्यांना दारूमध्ये बुडालेला अशा पद्धतीचं त्यांचं वर्णन करण्यात आलं. परंतु ज्यावेळेस आता खरा इतिहास समोर आला त्यावेळेस तत्कालीन साधनामध्ये अशी कुठेही नोंद नाही आणि छत्रपती संभाजी महाराज कधीही दारू पित नव्हते हे सिद्ध झालेलं आहे. आता मग मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचं मूल्यमापन करताना आपण त्यांच्यावर लिहिलेल्या खोट्या कथांचा आधार घेणार की जो वास्तव इतिहास आहे त्याचा आधार घेणार. अगदी त्याच पद्धतीने शंभुकाची हत्या प्रभू रामचंद्राने केलेली नाही, शंभुकाच्या हत्येचा प्रसंग रामायणामध्ये घडलेलाच नाही. परंतु प्रभू रामचंद्राच्या आडून स्वतःचे हितसंबंध जोपासण्यासाठी लेखकांनी ते लिहिलेलं आहे. नंतर ती कथा तयार करून ती प्रभू रामचंद्राच्या नावावर खपवण्यात आलेली आहे. आणि हे मत केवळ माझं नाही, अनेक इतिहास तज्ज्ञांचं आहे. हे मत डॉक्टर आहा साळुंके यांचं सुद्धा आहे.
शिवधर्मगाथा नावाचं पुस्तक आहे. शिवधर्माची स्थापना झाल्यानंतर त्या शिवधर्माचं आचरण करण्यासाठी शिवधर्मगाथा डॉक्टर आहा साळुंखेंनी लिहिली आणि त्यामध्ये ही गोष्ट नमूद केलेली आहे. आता प्रभू रामचंद्र हे जातीचे वर्णाचे विरोधक होते हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. याती रूपे गुणे काय ते वानर तयाच्या विचारे वर्ते राम. आता इथं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात ते अत्यंत महत्त्वाचं आहे. जातीने, रूपाने, गुणाने वानर काय होते, त्यांना या वानरांना ना येथील जात व्यवस्थेमध्ये स्थान होतं. म्हणजे वर्णबाह्य जातबाह्य लोकांच्या विचारानुसार प्रभू रामचंद्र त्या वानरांच्या विचारानुसार आचरण करत होते. आता तो कथेचा काल्पनिक भाग जरी सोडला तरी प्रभू रामचंद्राचं जो गुण आहे, कोणता गुण महत्त्वाचा आहे याचं वर्णन जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. वारकरी साधू संतांनी रामाला कर्मकांडाला पर्याय दिला. राम म्हणता वाट चाली यज्ञ पावला पावली. तुम्ही प्रभू रामचंद्राचं नाव घ्या आणि प्रभू रामचंद्राचं नाव घेतल्यानंतर तुम्हाला कोणतंही कर्मकांड करण्याची गरज नाही, तुम्हाला यज्ञ करण्याची गरज नाही, अभिषेक करण्याची गरज नाही, पैसे देऊन कोणाला तरी पैसे देऊन त्या बदल्यात काहीही करण्याची गरज नाही, नारायण नागबळी करण्याची गरज नाही किंवा काहीही करण्याची गरज नाही, हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. आणि एवढंच नाही म्हटलं मित्रांनो, लोकांना एक पर्याय हवा असतो. प्रत्येक लोकांची ही एक आध्यात्मिक एक भूक असते मित्रांनो, लोकांना पर्याय हवा असतो. आता विक्तू बाबा विदर्भामध्ये एक पर्याय म्हणून घुसला आहे. आज बौद्ध समाजाला सुद्धा त्याला त्या विक्तू बाबाला हटवता येईना. म्हणजे एकीकडं tathagat gautam buddha मूर्ती आणि एकीकडं त्या विक्तू बाबाची मूर्ती. मित्रांनो, आता तुम्हीच ज्या लोकांनी बौद्ध धम्म स्वीकारलेला आहे त्या लोकांना जर तो हटवता येत नसेल तर विचार करणं गरजेचं आहे. येथील भारतीय लोकांवर हजारो वर्ष गुलामीचा पगडा बसलेला आहे आणि त्या गुलामीला पर्याय देणं गरजेचं असतं आणि वारकरी साधू संतांनी पर्याय दिला. आता उदाहरणार्थ आपण जर उद्या असं म्हटलं की वारकरी साधू संतांनी सुद्धा त्यांच्या नावावर सुद्धा अनेक चमत्काराच्या कथा आहेत. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज विमानामध्ये बसून वैकुंठाला गेले, ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत चालवली, मग आता तुकाराम महाराजांना स्वीकारायचं नाही, ज्ञानेश्वर महाराजांना स्वीकारायचं नाही, मग तुमच्या समोर पर्याय म्हणून बागेश्वर धाम तयार आहे, तुमच्या समोर पर्याय बनून आसाराम बापू तयार आहे. मित्रांनो, आसाराम बापू जेलमध्ये आहे, त्याचे गुन्हे सिद्ध झालेले आहेत, त्याने इतके कुकर्म केलेले आहेत, तरी सुद्धा मित्रांनो आणि तरी सुद्धा त्याला मानणाऱ्या महिलांची संख्या आज लाखो करोडोमध्ये आहे. म्हणजे तुम्ही एक जर सक्षम चांगला पर्याय जर नाही दिला लोकांना, लोकांची ती एक मानसिक गरज आहे, आध्यात्मिक गरज आहे, ती गरज ती भूक जर तुम्ही नाही भागवली तर हे आसाराम बापूसारखे, राम रहीम सारखे, बागेश्वर धाम सरकार सारखे पर्याय तुमच्या समोर उभा आहेत आणि हे लोक तुम्हाला गुलाम बनवण्यासाठी तयार आहेत.
त्यामुळे वारकरी साधू संतांनी मध्यम मार्ग स्वीकारला. एकदम टोकाचा मार्ग जर स्वीकारला तर मित्रांनो मग लोक दुसऱ्या पर्यायाकडे वळतात आणि त्यासाठी वारकरी साधू संतांनी पर्याय दिला, कर्मकांडाला पर्याय दिला, भोंदूगिरीला पर्याय दिला, या धर्माच्या नावावर चाललेल्या बाजाराला पर्याय दिला. आणि तो पर्याय देताना जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, राम म्हणता रामची होईजे, पदवी बैसोनी पदवी घ्यायजे. राम म्हटल्यानंतर काय होतं, तुम्ही स्वतःच राम होता का अधिकार देणारा तुम्हाला जगाच्या पाठीवर कोणताही संप्रदाय नाही. तो पर्याय देण्याचं काम वारकरी संप्रदायाने केलं आणि तो राम वारकरी साधू संतांचा राम आहे. मी सध्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलाच राम यावेळी सांगत आहे. आणि आता आपण tathagat gautam buddhaंकडे येऊ. tathagat gautam buddha म्हणजे मानवतेचा सर्वोच्च विकास, सर्वोच्च आविष्कार. काय सांगो झाले आता काहीच या बाही, पुढे नाही चाली आवडीने, किंवा याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. ज्या माणसाने जन्माला येऊन आपल्यातील सुप्त गुणांचा सर्वोच्च विकास केलेला आहे, शिखर गाठलेलं आहे, ते शिखर म्हणजे tathagat gautam buddha. मित्रांनो, बुद्ध म्हणजे कोणा एका धर्माचे नाहीत, कोणा एका जातीचे नाहीत. tathagat gautam buddha हे समस्त मानव जातींचे आहेत, सर्व विश्वांचे आहेत, सर्व प्राणीमात्रांचे आहेत. त्यांनी जे तत्वज्ञान सांगितलं, त्यांनी जे ज्ञान प्राप्त केलं, ते ज्ञान हे धम्म आहे, म्हणजे आचरण आहे. मित्रांनो, गौतम बुद्धांनी कोणताही धर्म काढलेला नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मुळात धर्म ही मानवी संकल्पना आहे. धर्माची गरज आहे की नाही हा वेगळी गोष्ट आहे. धर्माची गरज आज तरी माणसाला आहे, कारण तेच जे वारकरी संतांनी दिलं, कारण लोकांना पर्याय देणं गरजेचं आहे. आणि तो पर्याय म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा पर्याय दिला, हे लक्षात घ्या. धम्मचक्र प्रवर्तन. आता ज्या लोकांनी हा पर्याय स्वीकारलेला आहे त्यांचं अभिनंदन, त्यांच्याबद्दल कसलंही दुमत नाही. परंतु आता जे लोक जी घोषणा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती की मी संपूर्ण भारत बौद्धमय करीन, बौद्धमय करीन म्हणजे नेमकं काय, यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. tathagat gautam buddhaवर मित्रांनो तुम्हाला भरपूर काही सांगायचं आहे, परंतु काय होतं माहिती आहे का, मी एखादा व्हिडिओ बनवतो आणि तुम्ही तो लोक पाहत नाहीत, मग तुम्ही नाही पाहिल्यानंतर मग परत काय होतं की दुसरा व्हिडिओ त्यावर बनवायला मग इच्छा होत नाही, कारण मी एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवतो आणि जर मला या राजकारणावर व्हिडिओ बनवायला अजिबात इंटरेस्ट नाही मित्रांनो. मी मध्यंतरीच्या काळामध्ये राजकारणावर केवळ यामुळे व्हिडिओ बनवले मित्रांनो, कारण मला एक काहीतरी एक नवीन पर्याय दिसत होता की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आणि मनोज जरांगे पाटील वगैरे जर एकत्र आले तर येथील प्रस्थापित व्यवस्थेमध्ये बदल होऊ शकतो आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब सत्तेमध्ये आले तर एक समतेचं राजकारण या देशामध्ये उभा राहू शकतं. या अनुषंगाने मी ते व्हिडिओ बनवले होते.
आणि येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब जर एकत्र येणार असतील, या प्रस्थापित व्यवस्थेला शह बसणार असेल, शंभर टक्के शह बसणार असेल तरच त्यावर बनवणार आहे. माझा मूळ विचार या ज्या ज्ञानाची लोकांना आज गरज आहे, कारण अनेक बुवा बाबा स्वामी या लोकांनी येथील हिंदूंना मनोरुग्ण बनवलं आहे. अनेक भोंगळ्या उघड्या नागड्या गंजाड्या यांचे सुद्धा करोडो लोक भक्त आहेत आणि यांना खरा धर्म कळालेला नाही. यांना खरा वारकरी धर्म, यांना खरे बुद्धांचे विचार सांगणं आणि या गुलामीतून, या सामाजिक गुलामीतून बाहेर काढणं हा माझा उद्देश आहे. जर आपण ही मनोरुग्ण पिढी जर बनवली तर येणारा काळ आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी चांगला नसणार आहे आणि यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. याचं महत्त्व समजून घ्या. मी ज्या ज्या वेळेस वारकरी साधू संत tathagat gautam buddha यांच्यावर व्हिडिओ बनवील त्या त्यावेळेस ते पूर्ण व्हिडिओ आवर्जून पाहत राहा, हे लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो, जो आपला मूळ प्रश्न होता की रामाला मानायचं की tathagat gautam बुद्धांना मानायचं, मित्रांनो बाबासाहेबांनी जी प्रतिज्ञा दिली ती प्रतिज्ञा अशी आहे की मी रामाला आणि कृष्णाला देव मानणार नाही. त्यामुळे ती प्रतिज्ञा नीट लक्षात घ्या. आणि त्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राम आणि कृष्णाचं कोडं हे पुस्तक लिहिलेलं आहे, परंतु त्याचं पूर्ण उत्तर दिलेलं नाही आणि ते कोडं सोडवण्याची जिम्मेदारी आपल्यावर दिलेली आहे. आणि ते कोडं सोडवायचं जर असेल तर ते कोडं अगोदरच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सोडवलेलं आहे आणि तुकाराम महाराजांचा राम हा पूर्णपणे स्वीकार्य आहे. त्यामुळे रामाला मानायलाही काही हरकत नाही आणि बुद्धांना मानायलाही काही हरकत नाही. जसं महात्मा फुलेंना मानायलाही हरकत नाही, शिवाजी महाराजांना मानायलाही हरकत नाही, बाबासाहेबांना मानायलाही हरकत नाही, अगदी तसंच हे उत्तर आहे. आता विचारा विचारामध्ये फरक येत असतो. महात्मा फुलेंचे विचार थोडे वेगळे आहेत, बाबासाहेबांचे विचार थोडे वेगळे आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार थोडे वेगळे आहेत, शाहू महाराजांचे विचार थोडे वेगळे आहेत. विचार वेगळं असणं वेगळं मित्रांनो, कारण प्रत्येक माणसामध्ये काही ना काही फरक पडत जातो. परंतु हे सर्वजण समतेची चौकट मान्य करतात. ही चौकट महत्त्वाची आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या चौकटीमध्ये जो बसतो तो आपला. या भूमिकेतून आम्हाला रामही मान्य आहेत आणि tathagat gautam बुद्धही मान्य आहेत. तुम्ही स्वतंत्र आहात. प्रत्येकाला आपापलं मत बनवण्याचा किंवा त्याप्रमाणे आचरण करण्याचं स्वातंत्र्य आहे. आपलं मत मात्र कळवायला विसरू नका. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.